आणि या पंचामृत पूजनेन रिद्धी सिद्धी विनायक देवता सहित गोपाल कृष्ण देवता प्रियता मम. पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. गणपती बाप्पा.
जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी सत्यनारायणचा प्रसाद बनवणार आहे. तर 1.25 किलो प्रमाणात मी बनवणार आहे. तर चला आपण सत्यनारायणचं प्रसाद बनवूया. तर मंडळी, त्यासाठी हे ना मी 1.25 किलो साखर, 1.25 किलो रवा आणि 1.25 किलो तूप, गावरान तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप आहे. तर बघा, इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे मोठं पितळाचं आणि सहसा पितळाच्याच पातेल्यामध्ये प्रसाद बनवावा. तर इथे मी तूप घातलेलं आहे. तूप आहे ना 1.25 किलो कंप्लीट घातलेला आहे. आता हे तूप आहे ना चांगलं आपल्याला याच्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे. आता हा जो प्रसाद आहे सत्यनारायणच्या पूजेचा तो माझे सासरे बनवत आहेत. आणि आता हे एकदम कडक असं तूप हे करून घेतलेलं आहे गरम. आता इथे 1.25 किलो रवा घातलेला आहे. 1.25 किलो रवा घालून हा रवा अगोदर मस्त चाळून स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मग 1.25 किलो हा रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे कडक तुपामध्ये. आता इथे मस्त असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मस्त असा खमंग वास सुवास येईल असा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आता हा रवा असा आपल्याला थोडा कमी गॅसवर भाजायचा आहे, म्हणजे जळणार नाही, तर थोडा वेळच लागतो. आता बघा, मस्त असं हे तूप सुटलेलं आहे रव्याला छानपैकी. तर शक्यतो आपला रवा असा मस्त भाजून झालेला आहे. आपल्याला सर्वीकडनं असा रवा हे करून आपल्याला असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे खाली लागायला नको, सारखा हलवत राहायचा आहे. तर खूप सुंदर लागतो हा प्रसाद सत्यनारायणच्या पूजेचा. तर आमच्याकडे ना पोथी होती आणि पोथी आमची संपली, तर गुरुचरित्र माझे मिस्टर वाचत होते, तर आम्ही ठरवलं की सत्यनारायणची पूजा करून घेऊया. तर इथे ना गरम असं दूध केलेलं घातलेलं आहे. तर थोडं थोडं करून, म्हणजे थोडं गरम असल्यामुळे इथे थोडं थोडं करून असं दूध घातलेलं आहे. दूध इथे मी 2 लिटर घेतलेला आहे. तर खूप असा छान मऊ लुसलुशीत असा आपला प्रसाद येणार आहे, त्यामुळे इथे 2 लिटर दूध घातलेलं आहे. आणि इथे आता 1.25 किलो साखर. तर मंडळी, 1.25 किलो रव्याला 1.25 किलो साखर घातली. आता सर्व ही साखर आपल्याला अशी रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता बघा इथे सर्व बाजूनी असे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपली छान पिघळेपर्यंत असंच आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे, परतवत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आहे ना काजू, बदाम, वेलची पावडर असं घातलेलं आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा लसलशीत आता आपला प्रसाद झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर. आता इथे आहे ना मी 4 पिकलेली केळी घेतलेली आहे, त्याची कुचकरून ती अशी दुधाच्या पातेल्यात घालून आणि मग घातलेली आहे. बघा इथं केळी अशी पिकलेलीच पाहिजे आणि खूप सुंदर लागतो हा प्रसाद केळी घातल्याने. तर केळी प्रसादाला घालावीच लागतात. तर पाहू शकता तुम्ही इथे आपला महाप्रसाद जो आहे शिऱ्याचा, सत्यनारायणच्या पूजेचा प्रसाद झालेला आहे मंडळी तयार. तर श्री सत्यनारायणचा हा प्रसाद कसा झाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मंडळी, प्रसाद आपला तयार झालेला आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपला हा प्रसाद झाला तयार.
सुमुखस्य एकदन्तश्च कपिलो. एक नंबरच्या आणि 2 नंबरच्या एवढ्या सुपारीवरती पळी पळी पाणी सोडून द्यायचं. मुखवास जाते विडा भोगी फलम <clears throat> तांबूलानिं
चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ.